मी स्वतः नीलम गोऱ्हेंकडे दोन हजार सतराला जाधवर ग्रुप ऑफ इन्स्टिट्यूटच्या कार्यक्रमाच्या वेळेला शिवसेनेत पक्षप्रवेश करण्याच्या संदर्भात विनंती केली होती. पण नीलम गोऱ्हेंनी दोन हजार सतरा ते दोन हजार बावीस पर्यंत माझा पक्षप्रवेश होऊ दिला नाही. नीलम गोऱ्हेंच्या कानावर पडू नये याची काळजी अनेक नेत्यांनी घेतली आणि सन्मान्य सचिन भाऊ आहेर यांच्या उपस्थितीत माझा पक्षप्रवेश होऊ शकला. हे उदाहरण यासाठी की नीलम गोऱ्हे कधीही कुणालाही पक्षात येऊ देत नाहीत. पक्षात कुणाला प्रवेश द्यायचा, कुणाला नेमणूक द्यायची, कुणाला जबाबदारी द्यायची, कुणाला पद द्यायची, हे सगळं काम नीलम गोऱ्हे बघायचे. आणि दोन मर्सिडीज दिल्या वगैरे त्याच्या सांगत आहेत. तर माझा साधा प्रश्न आहे, हडपसर भागामध्ये पीएमटी ने डिस्पेन्सरीची प्रॅक्टिस करण्यासाठी जाय करणाऱ्या नीलम गोऱ्हे यांनी पहिली आमदारकी घेण्यासाठी दोन मर्सिडीज कुठून आणल्या?